मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज ठाण्यात आहेत आणि त्यावेळी ते आनंद मठात जातील अशी शक्यता आहे, कारण श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे आज ठाण्यामध्ये सभा घेत आहेत आणि राज ठाकरेंच्या सभेची महायुतीकडून जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. सभास्थळावरची दृश्य सध्या आपण बघतोय. श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के यांच्यासाठी ठाण्यामध्ये राज ठाकरे सभा घेत आहेत.
मी राज ठाकरे साहेबांच्या घरी गेलो की हा भगवा बाळासाहेबांनी फडकवलाय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली फडकलाय, त्याला उतरू देऊ नका. राज साहेबांनी विनंती मान्य केली आणि आम्हाला पाठिंबा दिला.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा, नहीं, कभी नहीं. और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
महायुतीचे कल्याण लोकसभा उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाणे लोकसभा उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज ठाण्यातील कळव्यातमध्ये सभा घेणार आहेत. त्याचपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे 5 वाजता ठाण्याचा बालेकिल्ला आणि शिवसेनेचा गड मानल्या जाणाऱ्या टेंभी नाक्यावरील धर्मवीर आनंद दिघे जे शिवसेनेचे दिवंगत नेते आहेत त्यांच्या आनंद आश्रमाला भेट देणार आहेत आणि आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन करणार आहेत आणि इथूनच पुढे ते सभास्थळी रवाना होणार आहेत. राज ठाकरे आणि आनंद दिघे यांचं त्या काळचं जुनं नातं राहिलेलं आहे. दोघांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे. आनंद दिघे यांचा जेव्हा अपघात झाला त्याच वेळेला राज ठाकरे यांनी आनंद दिघे यांची विचारपूस करण्यासाठी भेट देखील घेतली होती. त्यानंतर राज ठाकरे पुन्हा कधीच टेंभी नाक्यावरती दिसले नाही किंवा या आनंद आश्रमात दिसले नाही. मात्र ह्या निवडणुकांच्या सभांच्या पार्श्वभूमीवर जर पाहिला किंवा निमित्ताने जर पाहिलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे त्यानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी येणार आहेत आणि आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन करणार आहेत. आणि त्याचसाठी शिंदेच्या शिवसेनेकडनं राज ठाकरे यांचं जय्यत स्वागत जे आहे ते केलं जाणार आहे. नितीन कंपनी ते ठाणे शहरामध्ये मोठी बाईक रॅली जी आहे ती काढण्यात येणार आणि या बाईक रॅलीमध्ये मनसैनिक असतील किंवा शिंदेची शिवसेना आणि महायुतीच्या पक्षातील सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत त्या बाईक रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. टेंभी नाक्यावरती मोठं जल्लोष केला जाणार आहे. त्यांचं स्वागत जे आहे ते राज ठाकरे यांचं केलं जाणार आहे. कॅमेरामन अमृतसर, निकेश शार्दुल, pudhari news, Thane.